नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मोठे Agrisarkarच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज तुम्हाला मी अशा तणनाशकाबद्दल माहिती देणार आहे की जेणेकरून तुम्हाला भविष्यामध्ये आता इथून पुढं Round up असेल, mera 71 असेल, ज्यांचा रिझल्ट शेतकऱ्याला येत नाही, आतापर्यंत 10 वेळेस फवारून झालं पण तण जशा वेळेस तशा तसं पिवळं राहतं किंवा हिरवगार राहतं. मित्रांनो, असं तणनाशक बाजारामध्ये आता नवीन आलंय, हे तुम्हाला कुठंच भेटणार नाही, याची माहिती तुम्हाला कुणीच सुद्धा सांगणार नाही. याच्याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती सांगणार आहे. खर्च जर बघायला गेला फक्त 40 रुपये तुम्हाला प्रतिपंपाला खर्च आहे आणि रिझल्ट मात्र तुम्ही बघू शकता मित्रांनो, सर्व प्रकारचं तण मेले, ऊसात सुद्धा जमतं, बाजूला सोयाबीन होतं आपल्या, खाली सोयाबीन दाखवा यांना, सोयाबीनला सुद्धा काही झालं नाही आणि तण मात्र सगळं खाक झाले. या तणनाशकाचं नाव आहे मित्रांनो BOUNCER, ट्रॅक्टर कंपनीचं, ट्रॅक्टर ब्रँडचं BOUNCER नावाने भेटतं आणि याबद्दल संपूर्ण माहिती काय तुम्हाला व्हिडिओमध्ये भेटणार आहे. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता बाजारामध्ये काय झालंय, आता इथून पाठीमागे शेतकऱ्यांनी Round up वापरलं, mera 71 वापरलं, त्याच्यानंतर UPL कंपनीचं स्वीप पॉवर सुद्धा वापरलं, तरी सुद्धा काय व्हायला लागलं, Round up आणि mera 71 तर तण जळतच नाही आणि जरी जळालं तर हिरवगार व्हायला लागलं. स्वीप पॉवरचं सुद्धा तेच व्हायला लागले, म्हणजे तणनाशक फवारल्यानंतर स्वीप पॉवरनी बारकाला किंवा जे छोटाला तण आहे ते तर मळायला लागले, पण जे मोठं तण आहे ते मित्रांनो हिरवगार राहायला लागले किंवा पुन्हा 8 दिवसानंतर हिरवगार व्हायला. मी पाठीमागची व्हिडिओ टाकली होती स्वीप पॉवरवर, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी मला म्हणले की आमचं तण काही दिवसांनी पुन्हा हिरवगार झालं. मित्रांनो, आता ह्या सर्वांना पर्याय त्याच्यापेक्षाही कमी खर्चामध्ये फक्त 400 रुपये लिटर आहे मित्रांनो हे BOUNCER. याच्यामध्ये मित्रांनो काय घटक आहे, Glyphosate Potassium Salt 54% SL, म्हणजे हे Round up जे 41% असतं मित्रांनो, ह्याच्यामध्ये 54% आहे. तसंच ह्याच्यामध्ये पोटॅशियम सॉल्ट नावाचा एक्स्ट्रा घटक आहे, त्याच्यामुळे काय होतं, तणनाशक फवारल्यानंतर पिकामध्ये ते एकदम जलद गतीने शोषल्या जातं आणि पिकाची जी प्रोटीन सिंथेसिस असतं, म्हणजे जे त्यांच्या झाडांना गरजेचं असतं त्या डायरेक्ट त्यांची फिडिंग बंद करतं किंवा त्यांना पुरवठा बंद करतं. त्याच्यामुळे पीक तुम्हाला 2 दिवसामध्ये एकदम खाक झाल्यासारखं दिसतं. तुम्ही बघू शकता पाठीमागं, आता ही बघू शकता ही शिपी मित्रांनो, ही सुद्धा पूर्ण खाक झाली. त्याच्यानंतर बघा हराळ, हराळ सुद्धा मित्रांनो गवत असेल तुमचं ते खाक झाले, म्हणजे यांनी काँग्रेस, हो का, ही काँग्रेस म्हणजे रुंद पानाचं तण, गवत वर्गीय तण, सर्व तणावर याचा रिझल्ट आला. याचं प्रमाण किती घ्यायचं ते तुम्हाला सांगतो मी. काय करायचं तुम्हाला, लिटरला फक्त 5 ml प्रमाण घ्यायचं. म्हणजे जर तुमचा 15 लिटरचा पंप असेल तुम्ही 80 टाका, 20 लिटरचा पंप असेल तर तुम्ही 100 ml वापरा. एका लिटरमध्ये तुमचे 10 पंप होतात, म्हणजे बघायला गेलं तर 30 ते 40 रुपये याचा खर्च आहे, फार महाग नाही मित्रांनो. तुम्हाला आता हे का घ्यायचं याच्याबद्दल जर अजून डिटेलमध्ये मी माहिती सांगतो मित्रांनो. हे जे तणनाशक आहे सिस्टमॅटिक तणनाशक आहे, म्हणजे आंतरप्रभावी, असं नाही की कॉन्टॅक्ट नाही. स्वीप पॉवर काय कॉन्टॅक्ट आहे, बाकी Round up आणि mera 71 तरी सिस्टमॅटिक आहेत, पण हे पुन्हा हिरवेगार व्हायला लागले. तर आजकाल लो क्वालिटीचे कंपन्याकडून फसवणूक वाढली, दुकानदार शेतकऱ्याला लुटायला लागलाय आणि तेच 10 वर्षी जुनी टेक्नॉलॉजी शेतकऱ्याला देतो. ही टेक्नॉलॉजी मित्रांनो बाजारामध्ये नवीन आली, ही सिस्टमॅटिक सुद्धा आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो ही उगुनीनंतर म्हणजे तण उगून आल्यानंतर फवारायचे, तुम्हाला तण यायच्या आधी फवारायचं नाही. पीक मात्र तुमचं कुठलंही असं तरी चालेल, काळजी मात्र एवढी घ्यायची तुम्हाला की त्याच्या पानावर मात्र पिकाचे जाऊन द्यायचं नाही. थोडंफार जरी पानावर गेलं तुम्हाला दाखवतो मी काय होतं.
आता हे बघा, हे कापूस जे ऊसाचं जे पान होतं याच्यावर थोडंसं पडलं होतं, तर ऊसाचं पान असं मित्रांनो कडकोपरा जो आहे तो पिवळा झाला. पण तुम्ही जर नाही जाऊन दिलं तर अशा प्रकारचा सुंदर रिझल्ट तुम्हाला ऊसामध्ये सुद्धा येतो. बाकीचं तुमचं बांधावर फवारलं तर काळजीच नाही, पूर्णपणे खाक होणार आहे. मित्रांनो, हे सिस्टमॅटिक असल्यामुळे काय होतं, पानाच्या पूर्ण आतमध्ये शोषलं जातं आणि पूर्ण झाडमध्ये पूर्ण पसरतं. जे पण तुमचं तणाचं झाड असेल त्याच्यामध्ये मुळासहित पसरतं. याच्यामध्ये EPS नावाची एक मित्रांनो टेक्नॉलॉजी, ही टेक्नॉलॉजी काय तुम्हाला मी आधीच सांगितलं होतं की प्रोटीन सिंथेसिस ह्या झाडाची बंद करतं, प्रकाश संश्लेषण क्रिया पूर्ण बंद करून याच्यामध्ये मुळापासून याची प्रक्रिया कुजायला फक्त एका दिवसामध्ये चालू होती. हे तुम्ही जो पाठीमागे रिझल्ट बघतायत मित्रांनो, हा 2 दिवसातला रिझल्ट आहे. जरी आपण आज तिसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवायला लागलो होतो, म्हणजे साधारण मित्रांनो तुम्ही 2 दिवस जरी धरलं, मी तर एकच दिवस म्हणतो, 2 दिवसामध्ये तण खाक होईल. तरी सुद्धा जरी एखादं तण मोठं असेल किंवा हराळीसारखं तण असेल, केनासारखं तण असेल, पुढच्या 7 दिवसामध्ये तुम्हाला त्या शेतामध्ये तण दिसणार नाही आणि पुन्हा सुद्धा उगवणार नाही. मित्रांनो बाजारामध्ये ट्रॅक्टर ब्रँडचंच हायजॅक नावाने येतं, त्याच्यामध्ये काय 54% Round up घटक आहे. शेतकरी म्हणतील ते घेऊ का आम्ही? नाही मित्रांनो, ते फक्त ग्लायफोसेट, ते पण ग्लायफोसेटच आहे, पण 54% म्हणजे राऊंडअपपेक्षा एक साधारण 13% जास्त आहे. त्याचा सुद्धा रिझल्ट मित्रांनो येत नाही. याच्यामध्ये 54% Round up तर आहेच, त्यासोबत मित्रांनो याच्यामध्ये एक्स्ट्रा एक घटक आहे पोटॅशियम सॉल्ट. त्याच्यामुळे काय होतं, बहुवर्षीय तण म्हणजे तुमचं हराळ वगैरे जी कायमस्वरूपी रानामध्ये असते, हराळ असेल, केना असेल, हे सुद्धा मित्रांनो तण जळणार आहेत. आणि ब्रॉड स्पेक्ट्रम आहे, म्हणजे रुंद पानाचे तण, गोल पानाचे तण, त्यानंतर काटेरी पान म्हणजे गवतवर्गीय तण, हे तिन्ही प्रकारच्या तणावर हे प्रभावी आहे आणि रिझल्ट अतिशय सुंदर आहे. तर आता शेतकरी म्हणतील की आता हेच काय घ्यायचं, आम्हाला भेटेल कुठं हे, की आता अजून तर शेतकरी, मी तर म्हणतो जे माझे व्हिडिओ बघायला लागले त्यांना तर हे कोणी सांगितलं सुद्धा नसेल आणि बऱ्याचशा दुकानदाराला माहीत सुद्धा नसेल की आलंय म्हणून. मित्रांनो तुम्हाला दाखवतो मी, हो का BOUNCER आहे नाव याचं, ट्रॅक्टर ब्रँडचं. हे बाजारामध्ये तुम्हाला ऑनलाईन भेटणार नाही, तुम्हाला ऑफलाईनमध्येच तुमच्या कृषी सेवा केंद्रावाल्याला विचारावं लागेल आम्हाला ट्रॅक्टर ब्रँडचं BOUNCER पाहिजे. घटक मात्र तुम्हाला कंपनी कुठल्याही याचं घ्या, आपल्याला मॅटर करत नाही. आता बरेच जण म्हणतील की तुम्ही हीच कंपनी काय, कंपनी मॅटर करत नाही, तुम्ही कुठल्याही कंपनीचं घ्या, त्याच्यामध्ये घटक पाहिजे मित्रांनो Glyphosate Potassium Salt 54% SL हेच कंटेंट असलेलं इतर कुठल्याही कंपनीचं घ्या, तुम्हाला बाजारामध्ये भेटून जाईल. फार महाग नाही मित्रांनो, 400 रुपयाला आहे. परत परत मी तेच सांगतो काय की शेतकरी फसतो, महागडे आहे म्हणून तो घेत नाही. आता याच्यावर जर किंमत बघायला गेलं मित्रांनो 950 रुपये किंमत आहे. ह्या किमतीवर जाऊ नका, अतिशय स्वस्तामध्ये 400 रुपयाला भेटेल. जर तुम्ही एखादं जर घेतलं तर 450 रुपयाला दुकान दिले, जास्तीत जास्त 500ला. तुम्ही 2-4 क्वांटिटी घेतली तर तुम्हाला 400 रुपयाला भेटून जाईल, मोठ्या दुकानावर भेटेल. ऑनलाईनला मात्र हे तुम्हाला भेटणार नाही, एखादी दुसरी याची व्हिडिओ दिसेल तुम्हाला. बाकी जितके पण आतापर्यंत कृषी तज्ज्ञ आहेत किंवा यूट्यूबर आहेत त्यांना सुद्धा यांनी याच्याबद्दल व्हिडिओ बनवले नसेल. आपण पहिले यूट्यूबर आहेत की याच्यावर व्हिडिओ बनवतो, कारण की शेतकऱ्याला फायद्याचा आहे. इतका त्रास व्हायला लागला तणाचा, काही फवारलं तरी तणनाशकाचा रिझल्ट येत नाही, जळत नाही. आता मित्रांनो तुम्ही बघू शकता मी चार्जिंग पंपाने फवारलं होतं. याचा दुसरा एक फायदा काय मित्रांनो, जरी समजा जरी तुम्ही फवारलं आणि 3 तासानंतर पाऊस आला, काळजी करायची गरज नाही. याच्यामध्ये पोटॅशियम सॉल्ट घटक असल्यामुळे आणि ह्याची जी पेंटेड टेक्नॉलॉजी असल्यामुळे काय होतंय, तुम्हाला पाऊस जरी आला तरी सुद्धा याचा रिझल्ट राहतो.
100% तुम्हाला काळजी करायची गरज नाही, तुम्ही घाबरू नका. पाऊस असला काही जरी झालं, फवारताना आला, वापरू नका, काही गरज नाही. ह्याला स्टिकर सुद्धा टाकायची गरज नाही, इतका सुंदर रिझल्ट याचा आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्ही बाजारामध्ये बघितलं आता Round up ओरिजिनल कंपनीचं Round up सुद्धा 500-600 रुपयाला येतं. mera 71ची एक पुडी 100 रुपयाला 90 रुपयाला येते, त्याचा रिझल्ट शेतकऱ्याला आला नाही. काही जणांनी पॅराकॉट म्हणजे एक दिवसामध्ये जळणार असतं, कॉन्टॅक्ट असतं, ते सुद्धा वापस येतं. स्वीप पॉवरसारखं 600 रुपयाला बेचतं 1 लिटर, त्याच्यासुद्धा तण मित्रांनो 8-15 दिवसांनी पुन्हा हिरवेगार होण्याची शक्यता असते. याच्यामध्ये तसं हा प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. तुमचं ऊस असेल, तुमच्या बागामध्ये जमतं, त्याच्यानंतर तुमचे डाळिंब वगैरे असेल, बाकीचे डाळवर्गीय पिकं म्हणजे उडीद मूग असेल, तुरीमध्ये सुद्धा चालतं. फक्त काळजी काय घ्यायची, सिस्टमॅटिक आहे मित्रांनो. तुमचं जे मुख्य पीक आहे त्याच्या पानावर मात्र जाऊन द्यायचं नाही. खोडावर गेलं तर घाबरू नका, चिंता करू नका. आता ऊसाला ह्या कांडी धरली होती म्हणून आम्ही बिंदास फवारला, आम्हाला काळजी नव्हती, आम्हाला माहित होतं खोडावर गेलं किंवा ऊसाच्या कांड्यावर गेलं तरी घाबरायचं टेन्शन नाही. पानावर आम्ही जाऊन दिलं नाही, साईड साईडने घेतला हळूहळू. फक्त फवारताना वातावरण वगैरे शांत ठेवा. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला सकाळी सकाळी फवारा 8 वाजता आणि नंतर संध्याकाळी 5 वाजेदरम्यान हवा ज्यावेळेस शांत असते. वापरताना पंप चार्जिंगचा वापरा. नोझल मात्र असं वापरा की ज्याच्यामुळे तुमचा पाण्याची वाफ नाही होणार, पाण्याचं प्रमाण जे आहे ते जास्त पडलं पाहिजे. गोल ह्याचं नोझल असतं किंवा फ्लॅट नोझल भेटतं, ते वापरलं तरी चालेल. पेट्रोल पंप मात्र वापरायचा नाही, पेट्रोल पंपमुळे तुम्ही जाऊ शकता. आता शेजारी बघू शकता एक 3 फुटावर मित्रांनो सोयाबीन होतं, तुम्ही दाखवा. आणि या सोयाबीनवर आपण जाऊन दिलं नाही, बाकीचं ह्या पट्ट्यातलं पूर्ण तण जळाले, मागोपर्यंत दाखवा त्यांना, पूर्ण तण मित्रांनो जळून गेले, सोयाबीनला काहीच झालं नाही. रिझल्ट हा मित्रांनो 3 दिवसातला रिझल्ट, आज तिसऱ्या दिवशी व्हिडिओ बनवतो मी. पुढच्या 7 दिवसामध्ये ते पूर्ण असं जमीन लेवलला बसलेला दिसेल, कुजण्याची प्रक्रिया चालू झाल्यानंतर. तरी मित्रांनो ह्या BOUNCER तुम्हाला जर काही अडचण आली तर मला कमेंटमध्ये विचारा, आपण सगळ्यांना उत्तर देतोय. तसंच तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन प्रकारची माहिती नवीन तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला या चॅनलवरच भेटेल, बाकी कुठेही येत अशा प्रकारचं नॉलेज तुम्हाला भेटणार नाही. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय महाराष्ट्र.